जंगल सफारी करताना अनेकदा आपल्याला जंगली प्राण्यांची क्रूरतेला सामोरे जावं लागतं. काही वेळा जंगली प्राणी मानवांवर हल्ले करत असतात. सध्या एका हत्तीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून त्यामध्ये एक हत्ती रस्त्याने जाणाऱ्या वाहनांकडून वेगळ्या प्रकारचा टोल वसूल केला जात आहे अशा प्रकारे दिसतंय. चला तर पाहूया नक्की काय आहे तो व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हायरल व्हिडिओ हा एका जंगलातील रस्त्याचा आहे. यामध्ये एक हत्ती उसाच्या गाडीला थांबवताना दिसत आहे, तर गाडीतून उसाची एक मोळी खाली ओढून घेत आहे. त्यानंतर ही गाडी पुढे जाते. हा व्हिडिओ सध्या व्हायरल झाला असून हा हत्ती तर टोल वसुली करतोय अशा कमेंट नेटकऱ्यांनी केल्या आहेत. दरम्यान सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओला नेटकऱ्यांकडून पसंती मिळत असून अनेकांनी हा व्हिडिओ शेअर केला आहे. काय वाटतं तुम्हाला या व्हिडिओबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा.